ठाकरे बंधूंच्या मेळाव्यासाठी सर्व पदाधिकारी मुंबईकडे रवाना झालेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच राज्यभरातून आता मनसैनिक हे मुंबईच्या दिशेनं वाटचाल करू लागलेत. आज मुंबईच्या वरळी डोम या ठिकाणी ठाकरे बंधूंचा हा मेळावा पार पडतोय आणि याचसाठी आता मनसैनिक हे मुंबईच्या दिशेनं रवाना होत असल्याचं सध्या दिसून येत आहे. आजच्या या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. जोरदार घोषणाबाजी करत हे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत.
महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी सर्व बांधव एकत्र येऊन जो लढा दिला, त्या लढ्याचा आज विजय मेळावा मुंबईमध्ये होत आहे आणि पुणे शहरातून आम्ही सर्वजण त्या मेळाव्यासाठी जात आहोत. खरं तर आज एक आनंदाचा दिवस आहे, कारण ज्या पद्धतीने या सरकारने हिंदी महाराष्ट्रातील मुलांवर लादण्याचा प्रयत्न केला आणि तो GR रद्द झाला आणि त्यानंतरचा हा मेळावा आहे. खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे आणि आम्ही सर्व पुणेकर त्या मेळाव्यासाठी जात आहोत.